हाउसवाईफ ती काहीच करत नाही, हे उत्तर त्याच पुरुषाचं असतं ज्याच्या आईने हाउसवाईफ राहूनच त्यांचं पालनपोषण केलं असतं. जेव्हा कोणी विचारतं तुमची बायको काय करतं, तेव्हा उत्तर मिळतं काही नाही, ती फक्त हाउसवाईफ आहे. पण खरंच हाउसवाईफ काहीच करत नाही का? सकाळपासून रात्रीपर्यंत घर आवरायचं, अस्ताव्यस्त घर नीटनेटकं करायचं, वेळेत सगळं सांभाळायचं, रोज न थकता काम करत राहायचं, हे एवढं सोपं वाटतं का? घरातल्या प्रत्येकाची आवड लक्षात ठेवायची, कोणाला काय खायला आवडतं, काय घालायला आवडतं, स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवून कोणतं सामान कुठे ठेवलं आहे हे देखील तिलाच विचारलं जातं, कारण तिच्याशिवाय कोणाला माहीतच नसतं. दिवस रात्र महिने सुट्टीशिवाय पगाराशिवाय काम करत राहणं खरंच एवढं सोपं आहे हे? तरीसुद्धा तिच्या कामात फक्त चुका शोधल्या जातात आणि सतत न थांबता, न थकता, कंप्लेंट न करता तिने फक्त कामच करत राहावं अशा एक्सपेक्टेशनही ठेवल्या जातात. हाउसवाईफ ही फक्त घर सांभाळत नाही, तर त्या घराबरोबर सगळ्यांना सांभाळत असते. पण एक प्रश्न आहे, खरंच तिला घेतं का कोणी सांभाळून? आणि म्हणूनच पुढे जर असा प्रश्न कोणी तुम्हाला विचारला, तुमची बायको काय करते, तर उत्तर द्या, ती हाउसवाईफ आहे आणि सगळंच करते. आणि हो, जर पटलं असेल तर नक्की शेअर करा. चला बाय.